नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर मराठी भाषण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या सर्व बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मान वर करून जगायला शिकवले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले, शिक्षणाचे महत्त्व समाजाला समजावले, अशा महामानव बाबासाहेबांना शतशत नमन. सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ, राजनेता आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांना बालपणीच जातीयवादाच्या भयंकर छायेत जगावे लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शालेय जीवन अत्यंत संघर्षपूर्ण होते. त्यावेळी समाजातील शिक्षण संस्थांमध्ये दलितांना प्रवेश मिळत नव्हता. त्यामुळे बाबासाहेबांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्यांना इतर विद्यार्थ्यांपेक्षा वेगळे वागवले जात होते. शाळेतील शिक्षकांपासून देखील त्यांना उपेक्षांचा सामना करावा लागला. परंतु या सर्व अडचणींवर मात करून बाबासाहेबांनी शिक्षण घेण्याची त्यांची जिद्द कायम राखली. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो ते पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते समाज बांधवांना नेहमी सांगत होते. भेदभाव आणि असमानतेचा सामना करत डॉक्टर आंबेडकर मुंबई विद्यापीठातून पदवीधर झाले. यानंतर ते MA साठी अमेरिकेला गेले. कोलंबिया विद्यापीठात प्रवेश घेऊन तिथे त्यांनी PhD केली. त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून MSc, DSc तर ग्रेज इन येथून बॅरिस्टर ॲट लॉची पदवी घेतली. ते भारतातील त्या काळातील सर्वात शिक्षित लोकांपैकी एक होते. विशेष म्हणजे आंबेडकर हे परदेशातून डॉक्टरेट पदवी घेणारे पहिले भारतीय होते. शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते आपले संपूर्ण आयुष्य दलित आणि समाजातील मागासवर्गीयांच्या हक्कासाठी लढले. बॅरिस्टर बनून त्यांनी दलितांना हक्क मिळवून दिला. समाजाच्या कल्याणाकरता त्यांनी स्वतंत्र भारताच्या चळवळीत भाग घेतला. महाडच्या 14 तळ्याचे पाणी पिण्याची ज्या दलितांना मनाई होती, परंतु बाबासाहेबांनी आंदोलन करून सर्वांकरिता पाणी पिण्यासाठी खुले केले. ही घटना चवदार तळ्याचा सत्याग्रह म्हणून इतिहासात प्रसिद्ध आहे.
मूकनायक हे पाक्षिक, बहिष्कृत भारत हे साप्ताहिक तर समता हे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. त्यांनी समाज प्रबोधनाचे बहुमूल्य कार्य केले. स्त्री शिक्षणाचा त्यांनी सदैव पुरस्कार केला. जगातील सर्वात मोठे लिखित स्वरूपातील भारतीय संविधान डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झाले. म्हणून ते भारतीय संविधानाचे जनक म्हणूनही ओळखले जातात. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची रचना करताना प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी समान हक्क, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक न्याय आणि आर्थिक न्याय या अधिकारांचा समावेश केला. त्यांचे विचार हे समाजातील प्रत्येक व्यक्तीला न्याय आणि समतेच्या दृष्टीने योग्य स्थान देणारे होते. त्यांनी संविधानाचा उपयोग सामाजिक संरचनेला सुधारण्यासाठी आणि समानतेच्या पद्धतीने देशाचा विकास करण्यासाठी केला. अशा या महान महानायकाचे दिनांक 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. त्यांच्या अनमोल कार्याची दाद घेऊन 1990मध्ये मरणोपरांत भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने त्यांना सन्मानित केले गेले. अशा या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.